नमस्कार, मी शामराव mokashi. आज आपण विरारला आहोत. तर परिवहन विभागाच्या आर टी ओच्या कर्मचाऱ्यांचा हा संप आहे. विरार आर टी ओमध्ये सुद्धा एकही कर्मचारी आलेला नाही. म्हणजे ह्यांचा राज्य लेवलचा संप आहे. कारण ह्या संपाच्यामुळं त्यांनी वाहन मालकांना हे वेठीस धरलेलं आहे. हा कर्मचाऱ्यांचा संप आहे हा आर टी ओमधील. आणि <clears throat> inspector दर्जाचे अधिकारी ते तुमचं वाहनं पासिंग होतील, जी बाकीची इन्स्पेक्टरची कामं आहेत ते त्यांचं लॉबिंग करतील, पा वाहनांचे पासिंग होईल, ड्रायव्हिंग टेस्ट होतील. फक्त जे ऑफिशियल काही कामं आहेत ते कर्मचाऱ्यांचा संप आहे आणि त्यांनी जनतेला वेठीस धरून हे संप चालू केलेला आहे. शासनानं सुद्धा कडक पावलं उचलली पाहिजे. अगदी तसं कायद्यानुसार त्यांना प्रथम ह्यांचा पगारसुद्धा कापू शकतं शासन, कारण ह्याने जनतेला वेठीस धरलेला आहे आणि जनतेला वेठीस धरून हा संप चालवलेला आहे. आणि शासनाचेच अधिकारी, शासनाचीच यंत्रणा अशी जनतेला वेठीस धरत असते. मग ह्यांना पगार कापता येतील शासनाला, ह्यांचे ह्यांच्यावरती कारवाई होऊ शकते, ह्यांना निलंबन सुद्धा करता येऊ शकेल. पण म्हणजे शासनाचे अधिकारी कर्मचारी जर असे संप पुकारत असतील तर शासनानं कडक पावलं उचलणं हे गरजेचं आहे. आणि जर शासन कडक पावलं उचलणार नसेल तर हे बिनधास्तच कर्मचारी सुद्धा राहणार आहेत. म्हणजे जनतेलाच वेठीस धरून यांचं हे काम चाललेलं असतंय. तरी सर्व वाहन मालकांनी, महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ शेअर करा की कळून द्या आर टी ओ कर्मचाऱ्यांचा संप आहे तो तरी. म्हणजे एक तर हे शासनाचे कर्मचारी कुठल्याही विभागात जावा, गोरगरिबांची कामं करताना पैसे खाल्ल्याशिवाय कुठलंही काम करत नाही. कुठलाही कर्मचारी कामाच्या ठिकाणी वेळेवर येत नाहीत. समजा त्यांचं टायमिंग पावणे दहा ते साडेसहापर्यंत आहे, तर हे कर्मचारी अकरा वाजता येतात, साडेदहा वाजता येतात. म्हणजे जर कार्यालय प्रमुख सुद्धा उशिरानं येत असतो, म्हणजे असं नियंत्रण कुठलंही राहिलेलं नाही. आणि त्यांना लाच मिळत असते, लाच घेतल्याशिवाय कुठलाही कागद हलवला जात नाही आणि जनतेला वेठीस धरून हा संप पुकारलेला आहे. हे मात्र तितकंच खरं आहे की असा संपच कधी शासनाच्या कुठल्याही कर्मचाऱ्यानं करूच नाही जनतेला वेठीस धरून. त्यासाठी शासनानं कडक कायदा करून अगदी त्या कायद्यात निलंबनाची सुद्धा कारवाईची तरतूद असावी. नुसता पगार कापला म्हणजे असं नाही की आता हिने दोन दिवस संपव नाही, उद्या आले उद्यापासून चालू झालं तर ह्यांचं दुकान चालू झालं. कारण यांच्याकडे जी कामं पडलेली असतात, जनतेची खोळंबलेली असतात आणि मग ह्यांचं डबल कमाई होते की माझं काम माझं काम म्हणून. म्हणजे शासनानं अशा अधिकाऱ्यांच्या वरती कारवाई करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि हा संप जनतेला वेठीस धरून आर टी ओ कर्मचाऱ्यांचा हा संप चाललेला आहे, हे मात्र महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.